उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा नांदेड दौरा लाखोच्या संख्येने उपस्थित राहण्यासाठी गंगाधर पटोरे यांनी केले जनतेला आव्हान सविस्तर बातमी अशी की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे सर्व उमेदवार निवडून आले आहेत त्यानिमित्ताने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जनतेचे आभार मानण्याकरता आभार दौरा चालू केला असून त्यानिमित्ताने ते येत्या सहा तारखेला नांदेड येथे येत आहेत या कार्यक्रमासाठी शिवसेनेच्या वतीने जय तयारी करण्यात आली असून या कार्यक्रमाला लाखोच्या संख्येने शिवसैनिक व लाडक्या बहिणी येणार असल्याची माहिती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गंगाधर बडोरे यांनी पत्रकारांशी बोलताना माहिती दिली आहे दिल्या ज्या ज्या प्रभागामध्ये ज्या ज्या वार्ड्यामध्ये पदाधिकारी असतात लाडक्या बहिणी आणि आमचे महिला आघाडीचे जे पदाधिकारी त्यांना सूचना दिल्या की आपल्या प्रभागामधून जास्तीत जास्त लाडक्या बहिणी आपल्या सगळ्यांना सूचना द्या आणि या सभेसाठी आपण हजर राहा आणि साहेबांचा आभारपर्शन आभार दौरा में, में जे आहे त्या आभार दौऱ्यामध्ये आपण त्यांचं स्वागत करण्यासाठी आपण ह्या नांदेड मै नगरीमध्ये स्वागत करण्यासाठी हजर राहण्यासाठी आम्ही विनंती केली नांदेडच्या जनतेला काय नांदेडच्या जनतेला शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं जे यश आलं त्या यशमध्ये महायुतीची सरकार स्थापन झालं पुन्हा त्यासाठी की आपण सर्वांनी एवढं मदत केली ह्या महायुतीला सर्व जनतेनी मतदारांनी त्या सर्व मतदारांनी आणि शिवसैनिकांनी सर्व शिवसेना प्रेमी ह्या सगळ्या जनतेने हजर राहावं एवढी विनंती करतो आहे आम्ही